पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, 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 hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज आपण परमेश्वराविषयी, परमेश्वराचा आणि माझा संबंध आपण कसं जोडणार याच्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. परमेश्वराच्या सोबत आम्ही सदैव जुळून राहावं असं परमेश्वराची इच्छा आहे. आणि म्हणून जेव्हा आम्ही सकाळी उठतो, त्या सकाळच्या एकदम नवीन दिवसापासून, पहाटेपासून आपण परमेश्वराशी जोडून राहावं. आणि म्हणजे सर्वात आधी उठल्याबरोबर नवीन दिवसामध्ये आगमन झाल्याबरोबर आपण सर्वात आधी परमेश्वराचं नाव घेतलं पाहिजे. आणि सर्वात आधी आपण ह्या चार गोष्टीचं आपण चिंतन केलं पाहिजे. चार गोष्टी. सर्वात आधी आपण परमेश्वराला धन्यवाद दिला पाहिजे. परमेश्वराला आपण धन्यवाद दिला पाहिजे, कारण आम्हाला परमेश्वराने रात्रभर चांगल्या प्रकारे सांभाळलं. प्रियजनो, आम्हाला माहित आहे काल पुष्कळ जण झोपी गेले, परंतु आजचा सकाळचा दिवस त्यांनी पाहिला नाही. सकाळची वेळ त्यांना पाहायला मिळाली नाही, ते रात्रच त्यांचा अंत झाला. असं जगामध्ये पुष्कळ लोक आहेत. परंतु आज परमेश्वराने मला सुखरूप ठेवून एक नवीन दिवस दाखवला, मला जिवंत ठेवलं परमेश्वराने. म्हणून सर्वात प्रथम परमेश्वराने मला जिवंत ठेवलं याबद्दल आपण देवाचे आभार मानला पाहिजे. आणि खरोखर देवाने आम्हाला जिवंत ठेवून हा एक नवीन दिवस दिलेला आहे. प्रत्येक दिवस आमच्यासाठी नवीन दिवस आहे. तो हा दिवस कालचा दिवस नाही आणि कालचा दिवस आम्हाला मिळणार नाही. कालचा दिवस गेला, कालचा दिवस गेला. आज आपल्याला नवीन दिवस देवाने दिलेला आहे. आपल्याला देवाने नवीन दिवस दिलेला आहे आणि ह्या नवीन दिवसाला आपण देवाच्या धन्यवादाने आपण स्वीकार केला पाहिजे. देवाच्या आशीर्वादाने आपण स्वीकार केला पाहिजे. देवाला धन्यवाद देऊन, देवाचा आशीर्वाद घेऊन आपण हा नवीन दिवस देवाने दिलेला आहे. आम्ही खरोखर भाग्यशाली आहोत, मी खरोखर धन्य आहो असं समजून आपण हा नवीन दिवस स्वीकार केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्हाला देवाने किती प्रेम केलेला आहे.
आम्हाला नवीन दिवस दिला, आम्हाला नवीन दिवसामध्ये पदार्पण करण्यासाठी आम्हाला संधी दिली, म्हणजे हे देवाचं प्रेम आहे. म्हणून त्याबद्दल आपण देवाचे आभार मानलं पाहिजे. आम्हाला जिवंत ठेवलं म्हणून आपण आभार मानलं पाहिजे. आम्हाला नवीन दिवस दिला म्हणून आम्हाला आभार मानलं पाहिजे. आणि या दिवसामध्ये देवाने आपलं प्रेम आम्हाला दाखवलेलं आहे, म्हणून आपण देवाचे आभार मानलं पाहिजे. प्रियजन हो, दुसरी महत्वाची गोष्ट आम्ही सकाळी सकाळी प्रभूकडे मागितलं पाहिजे की परमेश्वरा मला नवीन मार्ग दाखव. प्रियजन हो, आम्ही प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नवीन शोधत असतो. काय करावं, कोणतं काम करावं, कशा प्रकारे मिळकत होईल, कशा प्रकारे आम्ही चांगले बनवू, कशा प्रकारे आम्ही आनंद घेऊ, कशा प्रकारे मला सर्व काही उपलब्ध होईल. आपण स्वतः कधी कधी मार्ग शोधतो किंवा स्वतः आम्ही प्रयत्न करतो, कधी कधी आम्ही त्याच्यामध्ये नापास ठरतो प्रिय बंधू आणि भगिनींनो. म्हणून सर्वात आधी उठल्याबरोबर परमेश्वराकडे आपण मागणी मागावं, हे परमेश्वरा मला नवीन मार्ग दाखव, तुझा मार्ग दाखव. आम्ही स्तोत्रग्रंथ 46 ओवी 11 मध्ये वाचतो. स्तोत्रकार आम्हाला सांगत आहे, म्हणत आहे त्याच्यामध्ये, हे परमेश्वरा तुझा मार्ग मला दाखव, हे परमेश्वरा तुझा मार्ग मला दाखव, मी तुझ्या सत्मार्गाने चालेन, तुझ्या नावाचे भय धरण्यास माझे चित्त एकाग्र कर. तुझ्या नावाचे भय धरण्यास आपण कशा प्रकारे आपण मार्ग ठरवावं. सर्वात प्रथम परमेश्वराला म्हणा, परमेश्वरा मला तुझा मार्ग दाखव, माझा मार्ग नाही. मला जे योग्य आहे ते तुला माहित आहे आणि म्हणून तू मला मार्ग दाखव, मला दिशा दाखव, मला माझ्या जीवनाची योजना मला बनवून दे. आणि मी जेव्हा तू मला मार्ग दाखवशील त्याच्याद्वारे मी माझे चित्त तुझ्या मार्गाने लावील, तुझ्या मार्गाने मी एकाग्र करील. अशा प्रकारे आपण देवाकडे प्रार्थना करावं, देवा मला तू मार्ग दाखव. पुष्कळ आम्ही कामासाठी जातो किंवा काही मिळकतीसाठी जातो किंवा आनंद घेण्यासाठी जातो किंवा आपण नातेवाईकाचे भेटायला जातो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये आपण देवाचा मार्ग आणि ज्या गोष्टी आपल्याला देवाच्या विरुद्धामध्ये वाटतात त्या गोष्टी आपण करू नये. तो मार्ग बदलून टाकावा. जेव्हा आमचे पाय वाईटाच्या मार्गाने लागतात, जेव्हा माझं मन वाईटाच्या मार्गाने जातो, तेव्हा आपण देवाची भीती बाळगून आपण आपले पाय मागस घेतले पाहिजे आणि आम्ही सत्याच्या मार्गाने, देवाने सांगितलेल्या मार्गाने, देवाने आम्हाला सांगून ठेवलेल्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. म्हणून देवाच्या मार्गाने चालण्यासाठी, म्हणून देवाची कृपा मिळण्यासाठी देवाकडे सकाळी सकाळी आपण प्रार्थना करा, देवा मला नवीन मार्ग दाखव, मला नवीन दिशा दे, मला नवीन प्रेरणा दे. अशा प्रकारे आपण रोज प्रार्थना करावं. आणि तिसरी महत्वाची गोष्ट प्रिय बंधू आणि भगिनीनो, आपण प्रभूकडे प्रार्थना करावं, मला नवीन शक्ती दे, नवीन शक्ती, ऊर्जा. माझ्या जीवनामध्ये, माझ्या शरीरामध्ये ऊर्जा पाहिजे, शक्ती पाहिजे, सामर्थ्य पाहिजे. फक्त शरीरातच नाही, माझ्या मनाला, माझं मन बळकट कर, माझं मन बळकट कर, मला शक्ती दे, हिंमत दे, धैर्य दे आणि माझं हृदय कठोर कर किंवा माझं हृदय तुझ्या इच्छेनुसार चालव, प्रेमाळू बनव. असं शक्ती, प्रेम करण्याची शक्ती, सामर्थ्य आणि योग्यता मला दे आणि मला तुझ्यावर प्रेम करू दे. अशा प्रकारे आपण देवाकडे मागणी मागावं. आणि मला चांगलं आरोग्य दे, मला चांगले आरोग्य दे, मला चांगले विचार करण्याची शक्ती दे, मला विचार करण्याची क्षमता दे म्हणून आपण प्रार्थना करावं. आणि मला काम करण्याची शक्ती दे, जे काही कामाला आम्ही जातो त्याला मला शक्ती दे, तुझ्या सामर्थ्याने मला ते काम करू दे आणि मला तुझ्या नावाने समोर जाण्यासाठी मला सामर्थ्य दे, हिंमत दे, धैर्य दे, असं आपण प्रार्थना करावं. परमेश्वरा मला योग्यता दे, मला योग्यता दे काम करण्यासाठी, एक चांगले विश्वासू जीवन जगण्यासाठी मला योग्यता दे, मला सामर्थ्य दे, तुझ्या वचनाने मला भर, मला हिंमत दे, धैर्य दे, असं प्रार्थना करावं. आणि माझ्या मनामध्ये चांगले विचार दे, सुबुद्धी दे, मला दुष्ट बुद्धी देऊ नको, वाईटाकडे जाणारी बुद्धी देऊ नको, मला दुष्टाची बुद्धी देऊ नको, मला चांगली बुद्धी दे, असं म्हणून सकाळी सकाळी आम्ही प्रार्थना करावं. प्रियजनो, जेव्हा आपण सकाळी जेव्हा प्रार्थना करतो, देवाला मागणं मागतो, तर दिवसभर ते वचन मग आमच्या कानामध्ये गुंजत राहतात. आणि अशा प्रकारे आपण नवीन दिवस सुरू करावं. आणि चौथी महत्वाची गोष्ट प्रियजनो, आपण परमेश्वराकडे मागावं, परमेश्वरा मला तुझे सत्य ओळखू दे. प्रियजनो, आम्ही दैनंदिन जीवनामध्ये कधी कधी आमच्या जीवनामध्ये काय काय येतात, कधी कधी वाईट आमच्या जीवनामध्ये येते, आम्हाला वाईट करण्याची इच्छा होते, आम्ही आमचे सवंगडी मिळतात, दोस्तभाई मिळतात, आम्हाला कधी कधी वाईटाकडे जाण्याची प्रेरणा देतात, दारूबाजी करण्याची, वाईटाच्या कामामध्ये सहभाग करण्याची, 2 नंबरच्या कामामध्ये सहभाग करण्याची, वाईट वासना आमच्यामध्ये येते, वाईट विचार येतात, आम्हाला लोभ उत्पन्न होते, आम्ही पैशाच्या मागे जातो, धनसंपत्तीच्या मागे जातो, कधी कधी आम्ही खूप गर्विष्ठ बनतो, कधी कधी आम्ही एक दुसऱ्याला म्हणतो का माझ्यासारखा कोणी नाही, अशा प्रकारे हे सर्व वाईटाचा मार्ग आहे. तर आम्हाला परमेश्वरा ह्या वाईटाच्या मार्गापासून वाचव आणि मला सत्याच्या मार्गाने चालू दे, मला सत्यामध्ये वाढव, तुझ्या सत्यामध्ये मला जाऊ दे, मला तुझे सत्य ओळखू दे म्हणून आपण प्रार्थना केलं पाहिजे. माझ्या कामामध्ये मला सत्य ओळखण्यासाठी मला योग्य बनव. माझ्या विचारामध्ये मी सत्य ओळखण्यासाठी, माझे विचार मी सत्याने विचार करण्यासाठी, माझ्या सर्व कमाईमध्ये मी सत्य स्वीकार करावं म्हणून मला शिकव. जे काही मी कमाई करतो ते सत्याची कमाई असावं. जे काही मी विचार करतो ते सत्याचे विचार असावं. मला लालच देऊ नको. मला लालचीपासून, लबाडीपासून मला वाचव. लबाडी करू देऊ नको. मला सर्व प्रकारच्या वाईटापासून मला वाचव आणि एक सत्य जीवन ओळखण्यासाठी आणि सत्याने समोर जाण्यासाठी मला कृपा दे, आशीर्वाद दे. प्रियजन हो, ह्या चार गोष्टी आपण रोज परमेश्वराला सकाळी सकाळी मागावं. आणि जेव्हा आम्ही परमेश्वराला मागतो तेव्हा परमेश्वर आम्हाला देते. आणि जेव्हा आम्ही सकाळी सकाळी अशी प्रार्थना करतो तेव्हा आमचं मन परमेश्वराकडे लागते. आम्हाला परमेश्वर आशीर्वाद देतो आणि परमेश्वराच्या संपूर्ण जीवन, संपूर्ण दिवसभर आम्हाला परमेश्वराच्या कृपेमध्ये राहण्यासाठी शक्ती, सामर्थ्य मिळते. प्रियजनो, विचार करूया, विश्वास ठेवूया आणि रोज सकाळी परमेश्वराकडे प्रार्थना करून हे चार गोष्टी आपण परमेश्वराला मागूया.